नमस्कार, सध्या आपण फलटण शहरामध्ये आहोत. सत्तावीस तारखेला Ranjit nimbalkar sir यांच्यावर अ, गोळीबार झाला निंबूत येथे. अ, त्यामुळे संपूर्ण महाराष्ट्र हळहळला. बैलगाडा क्षेत्रातील नामवंत बैलगाडा मालक म्हणून त्यांचं नाव होतं. अ, खरं तर अ, या घटनेमुळे सर्वत्र आरोपींचा निषेध होतोय. आरोपींना पोलिसांनी पकडलेलं आहे. अ, त्या सध्या निंबाळकर कुटुंबीय हे अ, न्यायाच्या प्रतीक्षेत आहे. अ, खरं तर स- Ranjit nimbalkar हे ज्यावेळेस बैलगाडा क्षेत्रात आले त्या अगोदरपासून ते करिअर अकॅडमी चालवत होते. ज्ञानज्योती करिअर अकॅडमी जी पोलीस भरती, आर्मी भरती ते अकॅडमी चालवत होते. अ, जेव्हापास जेव्हा त्यांनी अकॅडमी सुरू केली तेव्हा विद्यार्थी कमी होते, परंतु आता त्यांच्याकडे भरपूर विद्यार्थी आहेत आणि बैलगाडी क्षेत्रामध्ये त्यांचं नाव झालं. अ, सर्जा आणि सुंदर अशी त्यांचे बैल होते. ते विद्यार्थ्यांचे अकॅडमीमधील विद्यार्थ्यांचे पैसेही घेत नव्हते. अ, खरं तर यामुळे अ, त्यांच्या जाण्यामुळे या अकॅडमीमधील विद्यार्थी अ, इथे पोकळी निर्माण झाली. बैलगाडा क्षेत्रामध्ये पोकळी निर्माण झाली झालीच, परंतु या ठिकाणी पोकळी निर्माण झाली. येथील विद्यार्थी, त्यांचा स्टाफ आहे, अ, त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत, त्यांच्या भावना आपण काय आहेत पाहणार आहोत. अ, Ranjit nimbalkar sir आपल्यामध्ये नाही आहेत आता आणि अ, तुम्ही स्टाफमध्ये एकत्र काम करत होता, काय भावना आहेत?
आज विश्वासात बसत नाही की सर नाही येत म्हणून, कारण की एक धक्काच होता आमच्यासाठी तो, की एवढा मनमिळाऊ व्यक्ती जो आहे तो आज आम्ही रोज सरांबरोबर सहकारी, आम्ही रोज असायचो सरांबरोबर. तर साहजिकच ह्या गोष्टी आज मानसिक मन आपलं ऍक्सेप्टच नाही करत की सर नाही, आता आम्ही सरांच्या आलो पण ऍक्सेप्टच नाही होत की सर आपल्यात नाही येत म्हणून. मग हे अजून आम्हाला बरेच दिवस लागतील की सर या गोष्टी मानसिकताच तयार नाही होत की आज सर आपल्यात नाहीच आहेत म्हणून. कारण की सरांचा एक आमच्यावरती भरपूर विश्वास की तुम्ही तुमच्या पद्धतीने तुम्हाला ज्या गोष्टी करायच्या त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. तुम्हाला मुलांना जसं घडवायचे त्या पद्धतीने तुम्ही मुलांना प्रत्येक विषयामध्ये कसं ते करायचं, सरांनी आपल्याला त्या गोष्टी बऱ्याच सांगितल्या. मग त्यानुसार आम्ही सगळ्या गोष्टी करत होतो. आणि सर काही जरी अडचण वगैरे आली आपल्या घरामध्ये, कुठे जरी काय झालं तर सर लगेच फोन केला गेले की सर तिथे हजर असायचे. म्हणून एक जवळचा भाऊच गेला तो आमच्या. त्यामुळे एक खूप जे म्हणतो ना आपण आता खूप बोलायचं पण बोलता येत नाही अशा गोष्टी घडलेल्या आहेत.
आता त्यांच्या जाण्यामुळं खरं तर बैलगाडा क्षेत्रामध्ये पोकळी निर्माण झाली. अं, ते आता या अकॅडमीमध्ये सुद्धा पोकळी निर्माण झाली. आता ही कशी भरून काढणार आणि इथनं पुढची वाटचाल कशी असणार?
आम्ही अकॅडमी चालूच ठेवणार, आम्ही अकॅडमी बंद नाही ठेवणार आहे. आम्ही मुलांना एक जे आतापर्यंत ज्या गोष्टी म्हणजे जसं इथून मग क्लास चालू होता तसंच इथून पुढे क्लास चालू राहील, तो बंद आम्ही करणार नाहीच तो क्लास.
ज्ञानदानाचं जे काम आहे ते तुम्ही त्यांच्यापेक्षा त्यांच्यासारखंच
त्यांच्यासारखं सरांसारखंच आम्ही त्या गोष्टी आता पण सरां सरांनी आम्हाला ज्या गोष्टी शिकवल्या त्याच पद्धतीने आम्ही इथून पुढे त्या गोष्टी आम्ही क्लासेस जे आहेत सरांचे ते चालूच राहतील.
हम्म.
आपल्यासोबत विद्यार्थी आहेत, विद्यार्थ्यांच्या काय भावना आहेत जाणून घेऊया आपण. काय भावना आहेत?
आमचे सर गेले त्यामुळे आम्हाला तर खूप दुःखच आहे, कारण आमचे सर आम्हाला रोज यायचे वगैरे काहीतरी सांगायचे आणि ते आमच्या घरातले असल्यासारखेच होते. कधीही त्यांनी असा भेदभाव केला नाही की तू जुनी आहे, तू नवीन आहे, असं कधीच केलं नाही. काहीही झालं ना तरी ते आम्हाला त्यांच्याबरोबरच जेवाय वगैरे कुठेही बाहेर गेलं ना तरी ते आम्हाला त्यांच्याबरोबर न्यायचे. त्याच्यामुळे आज आता आम्ही सर गेल्यापासून तर आमचे लेक्चर नाही, ग्राउंड नाही, काय नाही, खूप सगळे असं संकट आल्यागत वाटतंय. आणि सरांची गाडी आली ना तरी त्यांना असं वाटायचं की सर आले, सगळे दोन मिनिटात लेक्चर हॉलमध्ये यायचे. त्याच्यामुळे सगळे आता जरी टेन्शन मध्ये आहेत, आता पोरींचे ग्राउंड वगैरे झालेत, आता त्यांचे लेक्चर झाले पाहिजेत. हे ना चुकीचं झालं असं सर्वांना तर वाटतंय आणि त्याला न्याय भेटलाच पाहिजे. रणजित सरांना न्याय हा भेटलाच पाहिजे. काहीही झालं तरी रणजित सरांना न्याय भेटलाच पाहिजे.
रणजित सर गेले जरी असले तरी अंकिता मॅडम आमच्या पाठीशी खंबीरपणे उभ्या आहेत. आणि रणजित सरांचं स्वप्न होतं की त्यांच्या अकॅडमीतली सर्व मुलं व्यवस्थित यशस्वी झाली पाहिजेत, भरती झाली पाहिजेत. आणि सरांचं ते स्वप्न आम्ही साकार करण्यासाठी आमचे शंभर टक्के प्रयत्न करू आणि आम्ही सगळ्या भरती होऊन दाखवूच.
त्यापासून आम्हाला दुःख तर होतंयच, पण त्या दुःखासाठी आम्ही आता लढणार तर आहोत. त्यांना असं वाटलं की आमच्या सरांचं नाव आता कुठेतरी मोठं झालं होतं, ते त्यांनी खराब करण्यासाठी आमच्या सरांना ह्या सगळ्या घटना केल्या. पण काही झालं तरी आता सरांचं नाव कुठेतरी मोठं होत होतं, पण त्याच्यापेक्षाही आम्ही ह्या सरांचं नाव मोठं करून दाखवणारच. आणि सरांचं एक स्वप्न होतं की सरांच्या सगळ्या विद्यार्थ्यांनी भरती झाले पाहिजे, पण ते सरांचं तेही स्वप्न आम्ही पूर्ण करणार आहोत. आणि आमचा सुंदर बैल तोही आम्हाला परत हवा हवा आहे आणि आमच्या सरांना न्याय हा भेटलाच पाहिजे. काही झालं तरी त्यांच्या या छोट्याशा चिमुकलीकडे बघून तरी हा न्याय त्यांनी दिलाच पाहिजे.
आमचे रणजित सर गेले तरी सुद्धा त्यांची इच्छा होती की त्यांच्या सर्व पोरं पोरी भरती झाल्याच पाहिजे. त्यामुळे आम्ही न खचता त्यांचा एक शब्द की मी आहे तू कर, हा शब्द सगळ्यात मोठा होता, सगळ्यात पॉवरफुल होता की तू करू शकतेस, तू कर. आणि आम्ही तो शब्द सतत आठवून प्रत्येक गोष्ट करणार आहे. न खचता सगळ्या पोरी सगळे पोरं शंभर टक्के एकशे एक टक्का भरती होऊन दाखवणारच आहे. पण आम्ही भरती होऊन आमच्या मार्गाने निघून जाऊ, पण त्यांची मुलगी आणि त्यांची बायको इथेच राहणार आहे. त्यासाठी न्याय न्यायालयाने त्यांना त्या दोघींसाठी न्याय दिलाच पाहिजे आणि त्यांना द्यावाच लागेल, त्यांना दिलाच पाहिजे, एवढीच इच्छा आहे आमची.
रणजित सर गेल्यापासून सगळे तर असे दुःखीच आहेत, पण आता ते गेलेत म्हणून सगळे असे मागे नाही सरणार. सगळे चांगले आहे ना, आम्ही प्रयत्न करणार, भरती होणार. आमच्यासोबत शिंदे सर, संकेत सर हे येतात, केंद्रे सर आहेत ग्राउंड घ्यायला, तर सर आमच्यासोबत मॅडम सुद्धा आहेत, त्याच्यामुळं काय आम्हाला हे नाही वाटत. पण सर गेले त्याच्यामुळं एक आमचा आधार गेल्यासारखं झालंय. पण आम्ही सगळे त्याच त्याच ताकदीनं प्रयत्न करून भरती होण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू.
खरं तर रणजित निंबाळकर सरांचा मृत्यू झाल्यामुळे सर्वत्र हळहळ व्यक्त होते. सध्या त्यांचं कुटुंब न्यायाच्या प्रतीक्षेत आहे. त्यांची जी अकॅडमी आहे त्या अकॅडमीचे जे विद्यार्थी आहेत ते सुद्धा न खचता इथून पुढे भरती होण्याच्या भरती होण्यासाठी प्रयत्न करणार आहेत. आता आपण त्यांच्याशी बातचीत केली.
आवाज माणदेशाचा, माणदेशातील प्रत्येकाचा, माणदेश प्राईम. सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा. नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनचं बटन दाबा. धन्यवाद.